नको, 5 वेळ झाली पडतच जाते, उभा राहतच जाते, डोक्याला ताप आणून ठेवते.
पप्पा मी आले.
चला.
पप्पा कुठे गेले?
पप्पा नाही ना काही नाही, आमच्या घरात येवाचच नाही. तुम्ही कोण आहात?
तुम्ही कोण आहे पहिले सांगा.
गेटवर तुम्ही बेल वाजवले का? हा, कोणी येतात?
ए म्हाताऱ्या, तू कोण आहेस?
हा, कोण?
तू कोण आहे?
मी या घरच्या मी दयाराम दिवाणजी आहे. कोणाला येवायचं परवानगी नाही आहे. चला तुम्ही, चला बाई तिकडे. हटा हटा
तुम्हाला माहित तरी आहे मी कोण आहे?
हटा.
कोण आहे?
कोण?
हा माझ्या बापाचं घर आहे.
ते बाप गेला चुलीत, मी दिवाणजी आहे. बाप्पा जाऊ दे चुलीत. चला हटा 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 बाई. चला दाबाजी.
बापा, हे असली माणसं तुम्ही घरात कशा ठेवता?
ओळखत नाही का रे माणसं? हा? घरची माणसं कोण आहे, बाहेरची माणसं कोण आहे हे तुला ओळखत नाही का?
गेले की नाही वाजवले? सरळ आतमध्येच घुसले.
माझा घर आहे, मी बेल वाजव नाही तर नको वाजव. तुम्हाला काय करायचंय?
आई, कधी तुम्ही माझ्यासोबत ओळखी दिले होते का? हा, कमीत कमी तुम्ही ओळखी तर करून द्यायला पाहिजे होती का बाई?
मला फालतू माणसाचे काम नाही.
अगं रजनी, मी सांगितलं होतं याला का माझा डोकं गरम आहे, कुणाला अंदर येऊ देऊ नको. आणि तू बेल न वाजवता अंदर आल्यामुळं हा सर्व राडा घडलाय, कळलं? बरं सांग, तुझी ट्रिप कशी झाली?
पप्पा, ट्रिप आहे ना खूप सुंदर आणि खूप मजा आली तिथे ना. माझी मैत्रीण आणि माझे मित्र आणि खूपच तुम्हाला काय अगदी म्हणजे अगदी खूपच मजा आली.
हो का?
हो ना. आणि
अगं माझी मुलगी आहेस, तुला जपान, अमेरिका कुठं कुठं फिरायचं आहे तिकडे फिर, माझी परवानगी तुला पूर्णपणे, कळलं?
आणि पप्पा तुम्हाला एक सांगूशा वाटते, मला आहे ना तिथं फिरायला गेल्यानंतर नाही का माझा एक मित्र आहे ना, एक मुलगा, त्याच्यासोबत माझं प्रेम.
एक मित्र आहे माझा, त्याच्यासोबत माझा प्रेम करतोय हे तुझ्या बापासमोर सांगते, लाज कधी वाटते का नाही? स्वतःला यशवंत पाटलाच्या समोर बोलायला चांगले चांगले नांगी टाकतात आणि तू स्वतःच्या बापासमोर बोलतेस मित्र म्हणून. मित्र वगैरे बाजूला राहू दे.
जमवून टाकली.
नाही पप्पा, मला तो मुलगा खूप आवडते आणि मी त्याच्यावर जीवापाड प्रेम करते पप्पा. आणि पाहायला पण खूप सुंदर आहे तो.
घेऊन का आल्या बाई? बाईलो तो घेऊन काऊन आल्या? लाल काय?
तुम्ही मनात बोलायचंच नाही. पप्पा, तुम्ही किती प्रयत्न केला ना तरी मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही.
बाबा दिली त्याला वचन, राजसला कसे विसरीन. बाबा दिली त्याला मी वचन, राजसला कसे विसरीन. राजेश आहे माझे प्रियकर, माझ्या जीवनाचा खरा जोडीदार. राजेश आहे माझे प्रियकर, माझ्या जीवनाचा खरा जोडीदार. बाबा दिली त्याला मी वचन, राजेशला कशी विसरीन. बाबा दिली त्याला मी वचन, राजेशला कशी विसरीन.
मारली.